yawal शहरातील सिद्धार्थनगरमध्ये नगरपालिकेची पाईपलाईन ही फुटली आहे व यातून हजारो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होत आहे. हा प्रकार शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता निदर्शनास आला. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक नितीन सोनार यांनी जाऊन पाहणी केली व तातडीने नगरपालिकेने या ठिकाणी दुरुस्ती करावी आणि शुद्ध पाण्याची नासाडी थांबवावी अशी मागणी केली आहे.
नहीं, yawal में लग चुकी है दिवाली के लिए मल्टी ब्रांड फैशन की अब तक की सबसे बड़ी सेल, जो लगी है सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में। यहाँ पर कपड़े मिलेंगे आपको मात्र सौ रुपए से शुरू। तीन शर्ट मिलेंगे आपको पाँच सौ रुपए में, तीन कुर्ती मिलेगी आपको पाँच सौ रुपए में, तीन टॉप्स मिलेंगे आपको पाँच सौ रुपए में, तीन टी शर्ट मिलेंगे आपको साढ़े सात सौ रुपए में। यहाँ आपको shirt, T shirt, jeans, trouser, lower, tops, kurti, palazzo, leggings और भी बहुत कुछ मिलेगा. यहाँ पर आपको कपड़ों पर अस्सी परसेंट ऑफ मिलेगा. ये सेल लगी है छह octomber से बारह octomber तक के लिए. ये सेल पूरी ही कैश में रहने वाली है, तो जल्दी आए सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में, और ये वीडियो अपने सभी दोस्तों को शेयर करें.
yawal शहरात सिद्धार्थ नगर आहे. या सिद्धार्थ नगरमध्ये शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी नगरपालिकेच्या वतीने सार्वजनिक पाणीपुरवठा करण्यात आला. तेव्हा या भागात पाईपलाईन फुटल्याचे निदर्शनास आले. फुटलेल्या पाईपलाईनमधून हजारो लिटर शुद्ध पाण्याची नासडी झाली. हा प्रकार शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक नितीन सोनार यांच्या निदर्शनास आला. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. यावेळी आरिफ खान, फारुख शेख, मिलिंद कोळी, अनिल गजरे, गौतम भाऊ गजरे, विजूभाऊ गजरे, मुनाफ patel, काशिद खान, संगशील पारदेसह महिला देखील उपस्थित होत्या. मोठ्या संख्येत या ठिकाणी शुद्ध पाण्याची नासाडी झाल्याचे त्यांना दिसून आले. तेव्हा त्यांनी तातडीने नगरपालिकेला सूचना केल्या आहेत, शुद्ध पाण्याची नासाडी थांबवण्यात यावी, तातडीने पाईपलाईन दुरुस्त करण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली आहे. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal.
आमच्या पाणी सोय करा. आम्हाला शेतात जावं लागतं रोजच उठून. आम्ही पाणी खेळावं यायचं, शेतात पा जायचं.
पूर्ण पाणी मिळत नाही.
आणि पूर्ण पाणी आम्हाला उन्हाळ्यापासूनच त्रास आहे आम्हाला. बरसात बी गेली एवढं पाणीच आहे.
थंडीत चालू आहे.
आम्ही कामाला जाते तर खाते, नाही तर मग काय खाणार आहे घरामध्ये?
पाच दिवस झाले पाणी.
हे नळ चालू आहे, पाणी येत नाही.
पाणी पाच दिवस झाले पाणी.
किती दिवस झाले पाणी येत नाही?
पाच दिवस झाले ना.
तुमचा वेळ काय आहे पाण्याचा?
दोन दिवसाचे दिवस.
सहा सहा वाजेचा आहे.
सहा वाजेची वेळ आहे. आता त्यांनी पाणी सोडलेलं आहे. आता पाणी सोडलं त्यांनी? सोडलेलं नाही.
नाही नाही
सोडलं नाही. ते म्हणता हॉलच खराब आहे.
अरे, इकडची समस्या अशी आहे, कधी वाल खराब आहे, कधी मोटर खराब आहे, कधी
इकडे
पाईप खराब आहे.
नाही, नाही, नाही.
कधी वाल खराब आहे, कधी मोटर खराब आहे, कधी तिकडे सोडलं नाही, दोन दिवस नंतर सोडू.
ओके, हे नेहमीच आहे का? नेहमीच आहे.
नेहमीच आहे.
कि- किती दिवसापासून असं आहे?
हे तर बरेच दिवसापासून आहे.
मग तुम्ही नगरपालिकेत गेले होते का?
नाही, कशाला?
मग का जात नाही नगरपालिकेत तुम्ही?
मी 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 दिला दादा.
काय दिलं?
दोन तीन वेळा अर्ज दिला मी वाड्यात.
काय काय म्हटलं तू त्याच्यामध्ये?
का मला नेहमी या वाड्यात इस्लामपुरा, मातंगवाडा, पंचशील नगर, कोळीवाडा या भागात नेहमी पाणीचा त्रास आहे. इथं मजूर वर्ग आहे. सकाळी पाणी सहाची वेळ आहे, पण पाणी वेळेवर आम्हाला भेटत नाही आणि पूर्ण पाणी मिळत नाही. असे याच्यात काही लोक ज्यांच्या नळाला पाणी येत नाही.
पाणीच येत नाही.
आपण पाहू शकता, या मोटारी चालू आहे आणि पाण्याचा एक थेंब नाही आहे नळीमध्ये. पाहू शकता आपण. आपण पाहू भाऊ, वाड्यात फिरू, तुम्ही पहा किती न- नळाला पाणी येतोय तो. पण कोणी लोकप्रतिनिधी, अधिकारी येते
मेंबर येत आहे ना कोणी?
हे द्यायला तयार नाही आहे.
आणि पाण्यासाठी रोज पाण्यात
हे मजदूर बाया आहे, सात ते आठ वाजेपर्यंत ज्या कामाला जातात, सहा वाजता पाणी येतं.
पाणी
हे भरल्याच्या नंतरच कामाला जाता. आता ह्यापर्यंत का पाणी आलं नाही, कशा कामाला जातील त्या बाया?
हे पहा, हे पहा, डब्यांच्या हातात आहे.
कोण शेतकरी?
म्हणजे नगरपालिका प्रशासनाने आतापर्यंत इथे कोणी नाही आलं ना? थांबतो, थांबतो बाई, थांबतो जरा.
कोणी नाही आलं.
इथे कोणी आलेलं नाही, कर्मचारी आले नाही.
नाही, अरे वर्षानुवर्ष कोणी येत नाही, वर्षानुवर्षे.
चालू आहे. नळ चालू आहे. हा, नळ चालू आहे. पाणी सुटलेलं आहे, पण नळाला पाणी नाही.
आता साहेब आला आता की आम्ही संडाशी बांधता नाही, पहिले तुम्ही आमची नाल्याची सोय करा, मग आम्ही संडाशी बांधता. ते काय म्हणत, तुम्ही संडाशी बांधा मग नाल्या बांधा. आज तुम्ही संडाशी बांधायला दहा वर्ष झाले, पण दहा वर्षामधून आमची नाली तयार झाली.
इधर भी समस्या है त्यावर आपण
ही नंबर.
आता एक दोन दोन मिनिटं थांबा तुम्ही. आता दोन ते तीन मिनिट. आज भल्या पहाटे पंचशील नगर पेट्रोल पंपाच्या मागील बाजू आठवडे आठवडे बाजाराला लागून या महिला भगिनींनी हरिभाऊच्या माध्यमातून मला फोन केला की दादा, या एरियामध्ये पंधरा ते वीस दिवसापासून वारंवार सूचना देऊन देखील, वारंवार पत्रव्यवहार करून देखील नगरपालिकेच्या प्रशासनाने या दोन नंबर प्रभागामध्ये आणि लागूनच तीन नंबर प्रभाग असल्या कारणाने या एरियामध्ये पाण्याची भली मोठी समस्या ही गंभीर झालेली आहे. आज महिला वर्गाला त्यांचा दिवस पाण्याचा होता, परंतु त्यांना आज पाणी नगरपालिकेने सोडलेलं आहे. परंतु मी तुमच्या सर्वांच्या साक्षीने, दादा ही नळी द्या बरं,
पाणी नाही आहे या एरियामध्ये.
सर्व लोकांच्या साक्षीने नगरपालिका प्रशासनाला नगरपालिका प्रशासनाला या पुराव्याच्या माध्यमातून सांगतो, या सगळ्या महिला पुरुष यांच्या समोर सांगतो की अशी ही जर परिस्थिती असली आपल्या या नगरपालिका प्रशासनाची, ही तात्काळ नगरपालिका प्रशासनाने ही सुधारावी.
पहिले तर तो अतुल पाटील खराब आहे. अतुल पाटील आता हा घर घरी आहे.
दोन ते तीन दिवसामध्ये यांचा जो नेहमीचा प्रॉब्लेम आहे, व्हॉल खराब होणे, पाणी न येणे, ती नाली चुंबलेली आहे ती साफ न करणे व इथल्या नागरिकांच्या नागरिक समस्या संदर्भात जर आपण या दोन ते तीन दिवसामध्ये नगरपालिकेने त्वरित ही अंमलबजावणी जर नाही केली, यांना सुविधा जर नाही दिल्या, तर या सर्व लोकांना घेऊन, महिला वर्गाला घेऊन नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी हे नगरपालिका प्रशासन राहील.
हा येतो.
म्हणून नगरपालिका प्रशासनाला, मुख्य अधिकाऱ्यांना, पाणी पुरवठा अभियंत्यांना आणि संपूर्ण प्रशासनाला मी माझ्या या सर्व साक्षीने सांगतो की दोन ते तीन दिवसामध्ये या नागरिक समस्या आपण तात्काळ सोडवाव्या, अन्यथा या लोकांना घेऊन नगरपालिकेसमोर नितीन सोनार हा ठिय्या आंदोलन करीन हे चेतावणी देतो आणि थांबतो.
का हो दादा, सगळ्या गावाचा अतुल पाटील मेन जड आहे का?
नाही
वाटेत पाणी सोडायला.
नाही.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे.
होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.